अ, Maharashtra news twenty four आपण आता थोडंसं काही जन जन- जनमत घेणार आहोत, काही नागरिकांशी संवाद साधणार आहोत. तर आपण आता मी आता भाऊ तुम्हाला एक प्रश्न विचारत आहे. तर आपल्याला इथं आता इलेक्शन चालू झालेलं आहे, चालू आहे, तर प्रभाग क्रमांक आपण एक मध्ये आहोत, तर तुम्हाला कसा नगरसेवक आवडेल?
आम्हाला आता युवा तरुण तडफदारच अं, हे पाहिजे आणि आमच्या जवळ आणि प्रत्येक गोष्टीची, या गावातल्या प्रत्येक गोष्टीची जाण असणारा स्थानिक भूमिपुत्र आणि थोडक्यात बारीक सारीक म्हणजे तळागाळातल्या लोकांपासून ते सगळ्या लोकांपर्यंत संबंध आणि उठबस असणारा, प्रत्येक प्रश्नाची बारीक सारीक गावातल्या म्हणजे गावापासून अं, पूर्वेपासून पश्चिमेपासून म्हणजे काही म्हणा ते गावाचे दिशा इकडे तिकडे त्या प्रत्येक दिशेच्या चौकटीचं ज्ञान असणारा, प्रत्येक गावातल्या प्रत्येक भागाच्या प्रश्नाची जाण असणारा आणि अं, साधारणपणे आता त्यांनी चाळीपासून गल्लीपासून सोसायट्यांपर्यंत सगळीकडचं त्यांना सगळ्या प्रश्नांचा अभ्यास आहे आणि नुसता अभ्यासच नाही, त्यांनी जवळजवळ स्वतःच्या अं, खिशातले पैसे घालून अं, बरेचसे प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत. म्हणजे ड्रेनेजचे असतील, लाईटचे असतील, अजून बरेच काही आहेत ते सांगण्यासारखे. त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत, काही प्रयत्न नसताना, काही नसताना. पुढे इथून पुढे तर आम्हाला खूप अपेक्षा
कोण नगरसेवक असेल, कोण नगरसेवक व्हायला आवडेल तुम्हाला? नाव?
आहे. तर आमचे आता आमच्या आमच्या प्रभागात अं, माननीय स्नेहाताई आहे- स्नेहाताई हरपळे आहेत आणि भाऊ आहे, अं, सचिन भाऊ आहेत. तर साधारण आम्हाला ही दोन्ही जोडी अं, नगरपालिकेत नगर परिषद गेलेली आम्हाला बघायला आवडेल.
तुमच्या प्रामुख्याने समस्या काय आहेत?
आमच्या मेन प्रामुख्याने समस्या पाणी, ड्रेनेज या बेसिकली समस्या त्याच आहेत. आणि भाऊनी त्यासाठी प्रयत्न, आता पाण्याचे पण आमचे प्रॉब्लेम होते बरेचसे, भाऊनी प्रयत्न त्या दृष्टीने चालू केलेले आहेत आणि अजूनही आम्हाला म्हणजे भाऊनी आश्वस्त पण केलेलं आहे की मी म्हणजे पुढे भाऊच्या हातात अं, तेवढी पॉवर आल्यावर, बाकीची पॉवर नसताना भाऊनी बरंच काय केलेलं आहे, पॉवर आल्यावरही मी भरपूर काही करेल, असं भाऊचे शब्द आहेत आम्हाला.
आता तुमच्या प्रभागामध्ये सचिन भाऊ आहेत, ते बहुमताने येतील का, असं काय वाटतं मला त्याच्याबद्दल?
ऍक्च्युली बिनविरोधच येणार होते, पण थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे आणि आता तुम्ही इलेक्शन लागलं तर बहुमतानेच येतील आणि चांगला लीड नाही.
त्यांनी काय काय तुमच्या प्रभागामध्ये कामं केली पाहिजेत प्रामुख्याने? काय वाटतं?
ऑलरेडी त्यांचं काम पहिल्यापासून स्टार्टिंग म्हणजे इलेक्शन डिक्लेअर होण्याच्या आधीपासून चालूच आहे. अं, दिवे वगैरे लावले, परत दिवे लावले, ड्रेनेजचं काम केलंय, पाईपलाईनचं काम आमच्या सोसायटीमध्ये किंवा या भागामध्ये त्यांच्यामुळे पाईपलाईन आले पाण्याचे.